ज्या पद्धतीने आरक्षण दिलेलं आहे, जमाती जमातीचा भाग, जमातीचा गट, त्या पद्धतीने आरक्षण दिलं जात नाही. महाराष्ट्र शासन हे पक्षपातीपणा करतात. महाराष्ट्र शासन त्यांचे आदिवासी डिपार्टमेंट जे सवर्ण आहेत यांना वैधता प्रमाणपत्र देते व जे खऱ्या बाधित आहेत, जे खऱ्या अनुसूचित जमातीचे आहेत त्यांना नाम सदृश्यच्या नावाखाली दूर लोटतात. अशा या हरामखोर शासनाला धडा शिकवण्यासाठी आम्ही एकत्रित झालेलो असून यामध्ये अनुसूचित जमातीचे बांधवांना एस बी सी मध्ये लोटून ते ज्या एस बी सीच्या जी आर जी आर प्रमाणे कोळी हा एस बी सीत आहे. अहो आठ जाने आठ एप्रिल एकोणीसशे शहाण्णवला एस बी सीतून कोळी हा केव्हाच काढून टाकला, तरी महाराष्ट्र शासनाचे सक्षम अधिकारी हे जर का आम्हाला खोटे प्रमाणपत्र देत असतील तर खोटे प्रमाणपत्र देणे हा कायद्याने गुन्हा आहे. आणि अशा प्रत्येक एस डी ओवर आदिवासी कोळी महादेव मल्हार ढोर डोकरी कोळी जमातीचे बांधव आता तक्रार दाखल केल्याशिवाय राहणार नाही आणि लवकरच याची मोहीम आम्ही सुरू करणार आहोत. दुसरी गोष्ट, जे काशीराम पावरा नावाचे आमदार आहेत, महाराष्ट्रातील रहिवासी नसून ते मध्य प्रदेशमधील रहिवासी आहेत, परंतु एमपीतले रहिवासी असताना सुद्धा आदिवासी डिपार्टमेंटनी पैसे घेऊन त्यांना व्हॅलिडिटी दिली. अशा गैर आदिवासी आणि जे आमचे महाराष्ट्राचे प्रतिनिधी नाही, नागरिक नाही, त्यांच्यासाठी अनुसूचित जमातीचे सेवा सवलती देऊ लागत नसताना अशा बोगस काशीराम पावरा यांना जर का तुम्ही वैधता देत असाल आणि तो जर आदिवासीचे प्रतिनिधी आणि राखीव जागावर निवडून येत असाल तरी संविधानाची तट्ट आहे. आणि म्हणून आमच्या बांधवांनी जे अठरा तारखेला अठरा मार्च दोन हजार ते पंचवीस रोजी जी तक्रारीची सुनावणी लावलेली आहे त्या ठिकाणी आम्ही स्वतः तिथं हजर होणार आहे आणि या समितीला आम्ही प्रश्न करणार आहोत की काशीराम पावराचा कोणता एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा तुम्ही पाहिला आणि त्याला वैधता दिली आणि एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा जर त्यांच्याकडे नसताना आमच्या आदिवासी कोळी बांधवांकडे कसं काय तुम्ही महादेव मल्हार ढोर डोकरी कोळी जमातीचा पन्नास पूर्वीचा जसा आहे तसा पुराव्याचा आग्रह करतात. अहो तुम्हाला इतकी तरी अक्कल पाहिजे की एकोणीसशे पन्नास पूर्वी फक्त त्यांच्या नोंदीत महादेव मल्हार ढोर डोकरी कोळी जमातीच्या नोंदी फक्त कोळी म्हणून घेतल्या जात होत्या आणि ज्या कायद्याप्रमाणे कोळी म्हणून नोंद झाल्या, आता हे चुकीचे शासन, आता हे पडताळणी समिती सांगतात की तुम्ही आता तुमच्या नोंदी पन्नास पूर्वीच्या सोडून येत नाही. अहो यांना कायदा तरी करतो.
काय यांना संविधान तरी कळतं काय? आणि यांना कळत नसेल तर यापुढे आम्ही यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आरक्षण आमच्या हक्काचं आहे, नाही त्यांच्या बापाचं आहे. तुम्ही नोकर आहात, पब्लिक सर्वंट आहात, तर त्याप्रमाणे तुम्ही कामं करा, अन्यथा तुम्हाला तुमच्या विरुद्ध तक्रारी आम्ही देऊ आणि घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. हर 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 हर.